श्री गणेशाय नमहा. नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सहज सोपे लक्षात राहणारे नवीन लांबलचक उखाणे लिहिलेले आहेत. ते स्वरचित आहे. जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, share करा, subscribe करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मग जास्त वेळ न दवडता आपण पाहूया हे लांबलचक उखाणे. उखाणा नंबर एक. भारत देशामध्ये आहेत अनेक राज्य, अनेक राज्यांमध्ये आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्राला मिळाल्या आहेत अनेक प्राचीन खजिन्याच्या देणी, त्यात आहे सुंदर अजिंठा वेरूळची लेणी, जसे मौल्यवान मणी. उंचावरून पडणारं धबधब्याचं पाणी, गातं मंजूळ गाणी, ऐका साऱ्या जणी. एकोणीसशे नव्याण्णव साली पसंत केली मला पाहता क्षणी, आणली येवल्याची पैठणी आणि शेवंतीची वेणी. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आणि सर्वांच्या आशीर्वादाने बाबांची ताणी झाली सौभाग्यकांक्षिणी. आणि तेव्हापासून सुरू झाली राजा राणीच्या संसाराची कहाणी. आजही उखाण्यात नाव घेताना गोड होते वाणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. उखाणा नंबर दोन. राहायला माडी, माडीवर चढायला शिडी, दारासमोर गाडी, नेसायला पैठणी साडी. घरात राबतात गडी, हातात हिऱ्यांची घडी, त्याला सोन्याची कडी. जेवणात असते साजूक तुपाची वाढी, जोडीला काजूची वडी आणि आंब्याच्या फोडी. बाहेर असतात सुदाम्यासारखे सवंगडी, रावांना आहे देवा धर्माची गोडी, सुखी ठेव देवा आमची लक्ष्मी नारायणाची जोडी. धन्यवाद. पटलं तर नक्की लाईक करा, share करा, subscribe करा आणि कमेंटसुद्धा करा.